नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपलं Mahiti Station या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, रब्बी हंगाम 2023 यामध्ये झालेल्या अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. तर याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने आता शेतकऱ्यांसाठी एक आनंददायी अशी अपडेट समोर घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये या काही जिल्ह्यांना अनुदान मिळणार आहे व या संदर्भातील एक शासन निर्णय शासनाने निर्गमित केला आहे व या शासन निर्णयामध्ये किती निधी हा या जिल्ह्यासाठी वाटप करण्यात येणार आहे व कधी वाटप करण्यात येणार आहे या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्कीच संपूर्ण बघा व चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, डिसेंबर 2023 व जानेवारी 2024 या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा रब्बी हंगाम 2023-24चा आदेश क्रमांक 3चा GR आहे. यामध्ये सदरील GR महसूल व वन विभाग महाराष्ट्र शासन दिनांक 4 मार्च 2023 यांनी निर्गमित केला असून प्रस्तावना अशी आहे की अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान, ज्यालाच आपण इनपुट सबसिडी असे म्हणतो, या ज्यामध्ये एका वेळेस या एकाच प्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. सदरची मदत 1/1/2024 च्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत ही देण्यात आली आहे. मित्रांनो, शासन निर्णय असा आहे, डिसेंबर 2023 व जानेवारी 2024 या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भाधीन क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 24,67,37,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, त्यानंतर लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही ही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे.
तर मित्रांनो, याबरोबरच या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्य वसुलीसाठी वळती करू नये याकरिता सुद्धा जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित करण्यात याव्यात अशी शासनातर्फे नोटीस बजावण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सदरील जिल्ह्यासाठी कोणत्या जिल्ह्यासाठी हा निधी वितरित करण्यात आला आहे याची माहिती आपण बघून घेणार आहोत. तर यामध्ये सर्वात प्रथम डिसेंबर 2023 व जानेवारी 2024 मध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरता वितरित करण्याच्या निधीचा तपशील अशा प्रकारचा आहे. प्रथमतः नाशिक जिल्ह्यासाठी 13.60 हेक्टर हे क्षेत्र बाधित आहे, ज्यामध्ये बाधित शेतकऱ्याची संख्या फक्त 52 इतकी आहे. तर निधी 4.70 लाख एवढा देण्यात आलेला आहे. त्यानंतर भंडारामध्ये 2183.79 हेक्टर एवढं क्षेत्र बाधित आहे व बाधित शेतकऱ्यांची संख्या 5388 एवढी असून निधी 5 कोटी 79.65 लाख एवढा देण्यात आलेला आहे. तर नागपूर जिल्ह्यामध्ये 2656.34 हेक्टर एवढं बाधित क्षेत्र आहे, तर 4432 एवढी शेतकऱ्यांची संख्या आहे. तर त्यामध्ये 664 लाख .18 एवढा निधी वाटप करण्यात आलेला आहे. व त्यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये इथे 00 दाखवण्यात आलेलं आहे, परंतु निधी हा 1208 लाख रुपये देण्यात आलेला आहे, परंतु तिथे शेतकऱ्यांची संख्या ही सध्या तरी उपलब्ध नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, सदरील मदत ही लवकरच आपल्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे.